सेवादल नगरमध्ये ऑडिशन होत आहे. या ठिकाणी मी आलो आहे. जस्ट आता ऑडिशन देऊन आलो आहे मी. विलनचा कॅरेक्टर मी केलेला आहे याच्यामध्ये ऑडिशनसाठी. आता बघूया काय होते आणि ते नक्की होणारच आहे. फिल्मचं नाव आहे प्रेमाच्या आईचा घो आणि मला वाटतं हे टायटलच भरपूर आहे पिक्चर हिट होण्यासाठी. आणि एकदम चांगली टीम आहे, मस्त टीम आहे, मला आवडली ही टीम आणि तुम्ही पण साथ द्या आम्हाला. प्रेमाचा आईचा घो. धन्यवाद.
नमस्कार, मी संजीव ठाकरे ॲक्टर. इथे आज प्रेमाच्या आईचा घो टायटल मजेदार आहे. लव्ह स्टोरीवरच काहीतरी टायटलवरून अंदाज बांधता येईल. मी आज ऑडिशन द्यायला आलो इथे आणि निर्माता, डायरेक्टर, सहनिर्माता सगळ्यांची भेट झाली. चांगला चित्रपट बनेल. सगळ्यांनी आशीर्वाद द्यावे आणि पाठिंबा द्यावा.
मी अशोक गवळी. इथे प्रेमाच्या आईचा घो या चित्रपटाच्या ऑडिशन करता इथे भरपूर लोक जमा झाले. मी पण तसाच आलो. अजून माझं ऑडिशन झालेलं नाही, पण बघूया देऊ काय होतं ते. टायटल फार सुंदर आहे, पण आतमध्ये मसाला काय आहे हे आपल्याला नाही माहीत. फक्त डायरेक्टर, रायटर यांनाच माहिती. जेव्हा फ्लोअरवर पिक्चर येईल तेव्हा कळेल काय काय घो घो म्हणजे घो काय, बघूया. माझं वय 66 वर्ष. मी शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालो. नाटकाच्या अभिनयातून आणि डायरेक्शनातून आजपर्यंत 45 वर्ष काढले. चित्रपटाचा तेवढा अनुभव नाही, तरी 5 ते 6 जवळपास चित्रपट केले.
ए कलप्पा, इकडे ये. अरे तिकडं कुठं चालला? ये इकडे ये ये. बसल ना, जा तुझ्या तुझ्या काय काम नाही, जा जा जा. अरे माझ्या तोंड काय बघते, चल फुटना. साला माझ्या तोंड बघते. कलप्पा, काल तू त्या शेठकडे कशाला गेलता? तुला काय वाटलं? शेठला सांगितला तर शेठ आमची छुट्टी करून देईल. अरे भुलून जा कलप्पा, भुलून जा. हे समजे शेठ लोक आमच्या जीवावर.
नमस्कार, मेरा नाम शशांक रामदाले है. मेरी उम्र 23 साल है. मेरी हाइट 5.7 इंच है और मेरा कॉन्टैक्ट नंबर है 7744819182 और ये मेरी प्रोफाइल है.
Thank you.
नमस्ते, मेरा नाम सृष्टि रविंद्र टोंगे है। मेरी एज 21 इयर्स है। मेरी हाइट है 5'3। मेरा कॉन्टैक्ट नंबर है 9356814679 एंड ये मेरी प्रोफाइल है। टफ है ना पेरेंट बनना? You said tough है काम, तो छोड़ दो ना मैम। किसने बोला है कंटिन्यू करने को और क्यों कंटिन्यू करने करे जा रहे हो? एक बात बताओ, पेरेंट बनने का डिसीजन किसका था?
काय म्हणालास? तुला मला आई म्हणायला लाज वाटते का? कारण मी या मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी भांडे घासते म्हणून. अरे तू विसरलास? अरे तू लहान असताना ह्याच मोठ्या लोकांच्या घरी मी भांडे घासली.
Hi everyone, I'm your Mahi Kaur Sial. My age is 16 years and my height is 5'6". My definition of my success is when my conscience agrees with the time, effort, money, emotions, and spent on achieving the goals till the end of it allows to me sleep peaceful at night. Profile.
माझं नाव स्वरा तांबे. मी 6 वर्षाची आहे. मी दुसरीत शिकते. संतूची आई म्हटली, बाई म्हणते, मेरे तुझे से मेरे उम्र का पत्ता नहीं चलता. अरे कसं चलेगा नाही, पहिले घरी जा, दोन टोपले पोळे कर, तीन टोपले भांडे घास आणि मग 4 किलो बस. पाचव्या दिवशी तुझ्या उमरचा पता लागला ना, माझ्या नंतर ठेवशील.
हेलो एवरीवन, मेरा नाम जयेश नंदा, मैं पेशे से सेलिब्रिटी मैनेजर हूँ और एक हमारी नई मूवी आ रही है जिसका नाम है आईच्या प्रेमाचा घो. ये एक मराठी लव स्टोरी बेस्ड मूवी है. इसमें मैं first time casting director, as a casting director इसमें काम कर रहा हूँ और इसको हम लोग कुछ अच्छे लेवल पे उनको प्रोड्यूस करना चाह रहे हैं. तो I hope कि ये मूवी सबको अच्छी पसंद आएंगी, इसलिए हमने अभी ऑडिशन रखा हुआ है, जो कि हर सिटी में हम लोग ऑडिशन लेके इसको हम लोग फाइनलाइज करने वाले हैं. तो हमें बहुत मज़ा आ रहा है इस काम के लिए. होप है कि ये मूवी आप सबको पसंद आएंगी. Thank you.
प्रेमाच्या आईचा घो हा चित्रपटामध्ये सहनिर्माता म्हणून आहे आणि आशा करतो की समोर चांगलं कामं करू आम्ही, समोरचे कामं चांगल्या पद्धतीने निभवू.
नमस्कार, मी सीमा सपकाळ, प्रेमाचा आयचा घो या मराठी चित्रपटाची एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे आणि आम्ही नागपूरमध्ये खूप छान असा मराठी चित्रपट घेऊन येतोय, जो लहान मुलांपासून तर वयस्कर दर्शकापर्यंत हा चित्रपट आम्ही पोहोचवतो आणि खूप छान इथे टॅलेंट आहे आपल्या नागपूरमध्ये आणि आम्ही हा प्रोजेक्ट अशा पद्धतीने करत आहोत की ते सर्वांना नागपूर नाही तर पूर्ण इंडियाभर हा चित्रपट खूप सुपरहिट अशी मी आशा करते. Thank you.
Hello everyone, मेरा नाम नीरज आठवड़े और मैं पेशे से एक म्युझिक डायरेक्टर हूँ और ये प्रेमाच्या आईचा घो या मूवीसाठी मी एक कंप्लीट गाणे लिहितो आहे आणि कंप्लीट म्युझिक पण देतो आहे. तो होप करतो की सगळ्या लोकांना हे माझे गाणे खूप आवडतील.
नमस्कार, माझं नाव माधुरी चिलकुलवार. आता आपल्या नवीनच मराठी चित्रपट येणार आहे लवकरच, प्रेमाच्या आईचा घो. या चित्रपटाची सुरुवात होत आहे, ती खूप मजेशीर होत आहे. नागपूरमध्ये भरपूर कलाकार आहे आणि 6 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत जे आम्ही ऑडिशन घेत आहे, बेस्ट ऑडिशन होत आहे.
नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव रोहित लांजेवार. या चित्रपटाचा दिग्दर्शक सोबत लेखक. हा एक नवीन चित्रपट आपण घेऊन येतोय नागपूरच्या कलावंतासाठी आणि विदर्भाच्या कलावंतासाठी. सोबतच याचं शूटिंग आपण नागपूर आणि विदर्भ लेवलच्या मोठ्या मोठ्या लोकेशन्सवर करतो. सोबत आपण अदर राज्यामध्ये पण याचं शूटिंग करतो, ज्यात उत्तर प्रदेशमध्ये आग्रा लोकेशनवर आपण याचं शूट करणार आहे. सोबतच आपण विदर्भाच्या कलावंतांना या चित्रपटात काम देणार आहे, कारण विदर्भाच्या मातीचा चित्रपट आहे, तर विदर्भाच्या कलाकारांना याच्यात काम मिळायला पाहिजे, म्हणून आपला एक प्रयत्न सुरू आहे. हा चित्रपट तुम्हा सगळ्यांना पसंत येईल अशी मी आशा करतो. तुमचं सहकार्य लाभावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.